बातमी जतमधून. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लम्मा देवीची यात्रा 26 डिसेंबर 2024 ते 30 डिसेंबर 2024 अखेर भरणार आहे. महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लम्मा देवीची यात्रा ही 26 डिसेंबर 2024 ते 30 डिसेंबर 2024 अखेर भरवण्यात येणार असून या यात्रेतील प्रमुख आकर्षण असलेल्या खिलार जनावरांचा बाजार व प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. जत नगरीची ग्रामदेवता श्रीमंत डफळे राजघराण्याचे खाजगी देवस्थान असलेल्या व नवसाला पावणारी देवी अशी मोठी ख्याती असलेल्या श्री यल्लम्मा देवीची यात्रा ही दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात भरवण्यात येते. यावर्षीही ही यात्रा मार्गशीर्ष गुरुवार दिनांक 26 डिसेंबर 2024 ते सोमवार दिनांक 30 डिसेंबर 2024 अखेरीपर्यंत भरवण्यात येणार आहे. गुरुवार दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी श्री यल्लम्मा देवीच्या गंधोटगीचा दिवस आहे. शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर रोजी श्री यल्लम्मा देवीच्या महानैवेद्याचा दिवस आहे. शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी श्री यल्लम्मा देवीची नगरपालखी प्रदक्षिणा व किचाचा दिवस असे यात्रेचे प्रमुख 3 दिवस असून सोमवार दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी अमावस्या आहे. श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेत दुकान, हॉटेल, खानावळ, करमणुकीची साधने यासाठी जागा वाटप करण्यासाठी शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 व मंगळवार दिनांक 17 डिसेंबर 2024 हे 2 दिवस नेमलेले आहेत. श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे, श्रीमंत ज्योत्स्नाराजे डफळे यांनी यात्रेकरिता नियोजन सुरू केले आहे. प्रतिष्ठानच्या वतीने यात्रेत येणाऱ्या भाविकांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये यासाठी प्रतिष्ठानने महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. प्रतिष्ठानच्या वतीने श्री रेणुका मल्टीपर्पज हॉलची उभारणीही सुरू आहे. श्री यल्लम्मा देवीची यात्रा ज्या जागेवर भरवण्यात येते त्या जागेवर व्यवस्थितपणे नियोजन करण्यात येत आहे. श्री यल्लम्मा देवी यात्रेकरिता आरक्षित असलेल्या जागेवरील संपूर्ण व्यवस्था करावी अशी मागणी भक्तगणांकडून होत आहे. यासाठी स्थानिक प्रशासनाने लक्ष घालावे अशी अपेक्षाही भाविकांकडून व्यक्त करण्यात येत आहे.